छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीनिमित्त शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य दिव्य असं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीचं उद्घाटन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, in solapur news चॅनलचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, कैकाडी समाजाचे जिल्हाध्यक्ष नागेश गायकवाड, शंतनू गायकवाड, अहद शेख संस्थेचे संस्थापक देवा उघडे, संस्थेचे सचिव कांत उघडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून बुद्धवंदना घेऊन मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी पोलीस उपायुक्त दीपाली काळे आणि संस्थेचे संस्थापक देवा उघडे यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्व शहरवासियांना शुभेच्छा दिल्या.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानतर्फे आज अ, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आजच्या या मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. त्याचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. सोलापूर शहरामध्ये आज अ, दहा मिरवणुका अ, मध्ये मंडळ दहा मंडळं सामील झालेली आहेत. अतिशय मोठी मिरवणूक असते आणि अ, राजर्षी छत्रपती शा राजर्षी शाहू महाराज यांच्या या जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देते. अ, शाहू महाराजांचा कार्याचं योगदान एकच सांगेन अ, याच्यामध्ये, कारण मी शाहू महाराज ज्या भूमीमधले आहेत त्याच मातीमधली मी आहे. मीही कोल्हापूरचीच आहे मूळची. अ, शाहू महाराजांनी जर आपण कधीही कोल्हापूरला व्हिजिट केली तर आपल्याला कळेल की बहुजनांच्यासाठी शिक्षणासाठी सर्व समाजाच्या अ, समाजाची वसतिगृह चालू केलेली आहे आणि मोफत शिक्षण शाहू महाराजांनी चालू केलेलं आहे सर्वप्रथम. तर हे जे शिक्षणाप्रती त्यांचं महत्त्व जर बघितलं तर त्यांचा दृष्टिकोन दिसून येतो आपल्याला आणि आज या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचा वारसा आपण घेऊयात अशा मी या ठिकाणी शुभेच्छा देते.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी आरक्षणाचे जनक राजाओ के राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. बाबासाहेबांनी म्हण म्हण बाबासाहेब म्हणाले होते की शाहू महाराजांचा जन्मदिवस सणासारखा साजरा करा. तोच धागा पकडून छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठान गेले वीस वर्ष ही शाहू महाराजांची मिरवणूक उत्साहात सणाप्रमाणे साजरा करते.
यावेळी आकाश इंगळे, महादेव वायदंडे, राज सुरते, अनुराग सुटकर, प्रवीण गायकवाड, युवराज बडेकर, अमोल बामणे, दया गायकवाड यांच्यासह छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.